110 पोरं आणि सहसंयोजक आपण इथं एक चांगल्या प्रकारचं धार्मिक शिक्षण घेतलेलं आहे. हे शिक्षण आपल्याला जीवनामध्ये कायम उपयोग पडणार आहे. आपण तिथं सर्वांनी मला सहसंयोजक या पदाची जबाबदारी दिली, त्याबद्दल तर सर्वांचंही मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. ह्या शिबिरामुळे आपण आपल्या जीवनामध्ये आपण नवीन एक अध्याय उघडत असतो. ह्या अध्यायामध्ये आपल्याला चांगलं सुसंस्कार पिढी आपण ह्या निर्माण करत आहोत. ह्या बाबासाहेब कुचनरे यांनी सरांनी जे आपल्याला 43मध्ये शिकवलं, 43 धर्मसंस्कार शिबिर आत्तापर्यंत झालेले आहेत. त्याच्यामध्ये कितीतरी लाखो पोरं निर्व्यसनी झालेले आहेत, धर्ममय झालेले आहेत. त्याच्यातलं त्यागीसुद्धा याच्यात आपल्या धर्मसंस्कारमध्ये शिबिरामध्ये त्यागी निर्माण झालेले आहेत. असंच आपण इथून पुढेही आपल्या या नवीन नवीन पोरं आणूया, त्यांना आपल्या धर्माचा आवड निर्माण करूया आणि आपण ह्याच्यात वटवृक्षाच्या रूपांतर करूया. वीर सेवादलाला जे हे कार्य केलेलं आहे त्याला परत एकदा मी धन्यवाद देतो आणि असंच वृद्धिगत होऊ दे ही देशभूषण कुलभूषण चरणी प्रार्थना करतो. जय जिनेंद्र.